नमस्कार सगळ्यांना. तर दोन दिवस झालं कुठलाच व्हिडिओ नाही आहे, थोडं कामात होते बिझी, सो त्यामुळे काढायला जमलं नाही. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे दीड किलो चिकन, गावरान चिकनची भाजी. हे बघा मी इथं बनवलेली आहे, हे दिसतंय का तुम्हाला? एक मिनिट. चिकनची भाजी बनवलेली आहे मी, माझ्यात पाहुणे आलेले आहेत. सो मी हे मस्तपैकी चिकनचा हे बघा रस्सा बनवलेला आहे गावरान ते पण. आणि हे बघा कशी तरी एकदम कट एक नंबर आलेला आहे. तर हा माझा असा आमचा तर कसा कट आलेला आहे भाजीवरती ते दाखवते तुम्हाला. तर हा एक मिनिट, भाजी याच्यावर बघा हे कसा कट आलेला आहे आणि एक नंबर भाजी झालेली आहे. बघा पूर्णपणे शिजलेली पण आहे. थोड्याच वेळात आता आम्ही जेवण करणार आहे. आणि हे असं या ठिकाणी एक कांदा लिंबू चिरून ठेवलेला आहे. तर आता जेवायला बसणार आहे आम्ही. आमचा बेत आहे आजचा. तर इथं चिकनची भाजी केली, एक दीड किलो चिकन आहे गावात. या साईडला भात बनवलेला आहे आणि चपात्या बनवलेल्या आहेत. जवळपास हे दीड किलो चिकन आम्ही दहा माणसं आहेत, दहा माणसांसाठी बनवलेलं आहे. नंतर मी तुम्हाला याचा म्हणजे वाढल्यानंतरचा व्हिडिओ थोडासा काढून दाखवते. पण म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा आणि आज दिवसभरात जमलेलं नाहीये मला, सो त्याच्यामुळे. आणि ठीक आहे, चला तर मग व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जा. चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.